थांबा रे, थांबा, दोन मिनिटं थांबा, काय नाही होत.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बीडला सुद्धा आता भरपूर मोठा मूक मोर्चा करण्यात आलेला आहे. खूप साऱ्या स्टुडंटनी आपली उपस्थिती दाखवून सरकारला हे एक सांगितलं आहे की आम्ही एवढे एक लाख वीस हजार स्टुडंट आहो, तर आमचा कार्यकाळ जो तुम्ही आता अखेरकार आम्हाला बेरोजगार केलंच आहे. आता आमचा फरवरी महिन्यामध्ये मॅक्झिमम लोकांचा कार्यकाळ संपत आहे. एवढे आम्ही मोर्चे करत आहोत, एवढं आम्ही आवेदन देत आहोत, एवढे तुमच्यापर्यंत पत्र पोहोचवत आहोत, आमच्या आस्थापनांनी सुद्धा शिफारस पत्र तुमच्यापर्यंत पाठवलेलं आहे. तर सरकारने या गोष्टीकडे विचार करायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. तुम्ही स्वतः बोललेले शब्द जर तुम्ही पाळत नसाल तर तुमच्यावर कसल्या प्रकारचा विश्वास करणार आहोत आम्ही? आता आमचा कार्यकाळ जो संपत आहे याच्यावर कुठे ना कुठे तुम्ही मार्गी लावला पाहिजे, आमचा कार्यकाळ वाढवला पाहिजे आणि निदान आम्हाला काही पेमेंट वाढ के करा, आमची हीच मागणी आहे. आमचा कार्यकाळ वाढा हीच मागणी आहे. सहा महिन्याच्या एक्सपिरियन्स बेसिसवर मी आता फॉर्म भरायचे ट्राय केलेले आहे अदर ठिकाणीसुद्धा, तर निदान तिथे गव्हर्मेंट एक्सपिरियन्स जो आहे तो एका वर्षाचा लागतो, तेव्हा जाऊन तुम्हाला कुठे ना कुठे तुमच्या प्रोफाईलमध्ये एक मार्क मिळतात त्या एक्सपिरियन्स सर्टिफिकेटवर. तर सहा महिन्याचा जो एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे त्या एक्सपिरियन्स सर्टिफिकेटवर तर आम्हाला कुठल्याच प्रकारचं काही मार्क मिळू शकत नाही. काय सहा महिन्याच्या ट्रेनिंग पिरियडचा जो एक्सपिरियन्स आहे त्याचा आम्हाला कुठे फायदा होणार नाही आहे. निदान आमचा कार्यकाळ तुम्ही एक वर्षाचा करा, आमचा कार्यकाळ वाढवून द्या, जेणेकरून आम्ही समोर कुठेतरी अप्लाय करू शकतो, त्याचा आम्हाला काहीच फायदा होणार नाही. या गोष्टी सरकारला माहिती असूनसुद्धा सरकारने मुलांची फसवणूक केलेली आहे. याबद्दल सरकारने विचार करायला पाहिजे आणि नक्की विचार करायला पाहिजे, कारण की हा आमचा भविष्याचा प्रश्न आहे, काही खेळ नाही मांडलेला आहे. आम्ही इथे पूर्ण जिल्ह्यातले छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आम्ही मोर्चे करत आहोत. एवढे आम्ही विद्यार्थी एकत्र येऊन तुमच्यापर्यंत मागणी करतो. आम्ही काही वाईट मागणी कर नाही करत आहोत, आम्ही काही भीक नाही मागत आहोत तुम्हाला, आम्ही आमचा हक्क मागत आहोत. जे तुम्ही आम्हाला बोलले, आम्ही तुम्हाला वोट दिलं, त्या वोटचा आम्ही तुम्हाला मोबदला मागत आहोत की तुम्ही जे आम्हाला आश्वासन दिलं ते आश्वासन कंप्लीट करा म्हणून. बस तेवढीच मागणी आहे ना. अजून आम्ही कुठपर्यंत, आता आम्ही मंत्रालयाच्या आतमध्ये घुसायला पाहिजे का? आम्ही काय करायला पाहिजे की जोपर्यंत कोणी सु काही गलत काम करणार नाही तोपर्यंत सरकारचे डोळे उघडीस येणार नाही का? पण आम्ही समजदार आहोत सर्वे, आम्ही शांतपणे मूक मोर्चेचं नियोजन करून सर्व गोष्टी करत आहोत.
विनाकारण हंगामे, रोड ब्लॉक, हे ते अमकं ढमकं टमकं आम्ही करत नाही. तर नि सरकारने जे आम्हाला आश्वासन दिलं आहे त्या आश्वासनाचं पालन तर करावं. जर तुम्ही जी आरमध्ये नमूद केलेला चार पॉईंट पाचचा जो मुद्दा आहे तो जर तुम्ही तिथे प्रॉपर वाचला, जो तुम्ही स्वतः लिहिलेल्या आस्थापनाला मंजूर असेल, विद्यार्थ्याला मंजूर मंजूर असेल, तर तिथेच त्यांना समोरचा रोजगार देण्यात येईल. तर प्रत्येक आस्थापनामधून जर आमची मागणी झालेली आहे तर आता त्याच्यावर तर विचार करा. तुम्ही लिहिलेलं तर तुम्ही खोटं, ठीक आहे, तुमच्या श तोंडातून निघलेल्या शब्दाला काही अर्थ नसेल, पण तुम्ही जो जी आर काढलेला आहे त्या जी आरमध्ये नमूद केलेली गोष्ट तर तुम्ही मान्य करा, ती तर लागू करा ना. आस्थापना जर आमची मागणी करत आहे, मनुष्यबळाची कमतरता किती आहे तुम्हाला बहुत चांगल्यानं माहिती आहे. तर मनुष्यबळाची कमतरता आहे, आस्थापनाला आमचे काम आवडलं, आम्ही चांगलं काम केलं, आमच्या आस्थापनाने आमचे तुमच्यापर्यंत कौशल्य विभागापर्यंत <clears throat> पत्र पाठवलं आहे की आम्हाला हा विद्यार्थी पाहिजे, याचं काम चांगलं आहे, तरीही तुम्ही त्याच्यावर काहीच ॲक्शन घेत नाही. आणि जे अजूनसुद्धा पत्र निघून राहिलेले आहे की कार्यमुक्त करा, कार्यमुक्त करा, कार्य आम्हाला माहिती आहे ही योजना सहा महिन्याची होती, पण सहा महिन्यानंतर कुठे ना कुठे आमचं रोजगाराचा प्रश्न सुटला पाहिजे. ह्याच गोष्टीसाठी आम्ही मोर्चे काढत आहोत, तर त्यावर सरकारने विचार करायला पाहिजे. आम्ही पूर्ण विद्यार्थी जर आमचं कुठेच सक्सेस मिळाला नाही तर आम्ही या सरकारचा जाहीरपणे निषेध करतो. त्या सरकारने फसवणूक केली, आम्ही हे मान्य करायला वेळ लावणार नाही. आणि समोरच्या इलेक्शन्समध्ये आम्ही कधीच सरकारला, या बी जे पी सरकारला किंवा जे मंत्री आहेत आपले, यांना आम्ही कधीच वोट करणार नाही, हे मी ठामपणे सांगत आहे. कारण की सर्वे निगेटिव्ह झालेले आहे तुमच्यामुळे. नक्की विचार करा या गोष्टी.